Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील छडवेल कोर्डे येथे नूतन मराठा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय येथे लोकमान्य टिळक पुण्यतिथी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी. कार्यक्रमाचे अध्यक्ष व विद्यालयाचे प्राचार्य रावसाहेब संजय कुमार पाटील, पर्यवेक्षक रघुनाथ नागरे, शिक्षक प्रतिनिधी हरकलाल पवार, कनिष्ठ महाविद्यालय प्रतिनिधी महेश सावंत, शिक्षकेतर प्रतिनिधी सिद्धार्थ मोहिते भाऊसाहेब, शालेय मुख्यमंत्री खुशी बेडसे, उपमुख्यमंत्री पार्वती साबळे, कनिष्ठ महाविद्यालयाचा जी एस अजय पाडवी, ज्येष्ठ शिक्षक अशोक पाडवी, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी लोकमान्य टिळक व अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण केले. आज विद्यालयात वर्ग सजावट व निबंध स्पर्धा घेण्यात आली. विद्यालयाचे प्राचार्य रावसाहेब संजय कुमार पाटील यांच्या हस्ते दहावी अ इयत्तेतील सजावटीचे औपचारिकरित्या रिबन कापून शुभारंभ करण्यात आला. वक्तृत्व स्पर्धा ही दोन गटात घेण्यात आली. लहान गटासाठी लोकमान्य टिळकांचे बालपण व शैक्षणिक कार्य, तसेच मोठ्या गटासाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे सामाजिक कार्य व साहित्य लेखन. लहान गट इयत्ता पाचवी ते सातवी गटासाठी विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक अशोक सूर्यवंशी, ज्योती सूर्यवंशी यांनी, तर मोठा गट इयत्ता आठवी ते दहावी गटासाठी ज्येष्ठ शिक्षक अशोक पाडवी, निलेश साळुंके, गुणवंत चव्हाण यांनी परीक्षक म्हणून कामकाज पार पाडले. विद्यालयाचे प्राचार्य रावसाहेब संजय कुमार पाटील यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात विद्यार्थ्यांना संबोधन करताना, आज केवळ स्पर्धेसाठी आलो नाहीत, लोकमान्य टिळकांचे चरित्र आणि चारित्र्याचे चिंतन करण्यासाठी येथे आपण एकत्र झालेलो आहोत. लाल बाल पाल हे आपण सर्वांना क्वचितच माहीत आहेत. टिळकांचे चरित्र इतके महान आहे की ते केवळ स्पर्धेपुरतेच पाच सात मिनिटात मांडून होईल अथवा इतिहासाच्या परीक्षेत पाच दहा गुण मिळविण्याचा मार्गही नाही. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक अशोक पाडवी यांनी केले. प्रसंगी सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी, विद्यार्थी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन पोळेकर, साक्री.
ज्येष्ठ शिक्षक ए के पाडवी सर, माझे सर्व सहकारी बंधू भगिनी, विद्यालयाचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि तुम्ही माझे सर्व लाडके लाल बाल आणि पाल विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी एकत्र जमलो कशासाठी? इंग्रज सत्तेचा कर्दनकाळ, लोकमान्य टिळक आणि समाजसेवक अण्णाभाऊ साठे या दोघांचं चरित्र खूप महान आहे. सत्तावीस भाषांमध्ये अण्णाभाऊ साठेंचं लिखाण झालं. शाळेत गेले नाही तरी देखील आपल्याला माहिती असणे आवश्यक आहे. कोण आहेत हे लाल बाल पाल? आजच्या तरुणांना ही फार महत्वाची मला खंत वाटते. आपल्याला लाल, बाल आणि पाल यांनी काय काम केलं आपल्यासाठी आणि हे कोण आहेत नेमके? इतिहासामध्ये तुम्ही अभ्यास करत असाल, हे नेमके त्रिमूर्ती, हे त्रिदेव आहेत. तरुणांचा ताईत म्हणजे लोकमान्य टिळक, इंग्रज सत्तेचा कर्दनकाळ म्हणजे लोकमान्य टिळक आणि अत्यंत मागासलेल्या समाजाला एक आदर्श म्हणून काम केलं. मातंग समाजामध्ये जन्मलेला हा अण्णाभाऊ साठे यांनी सत्तावीस भाषांमध्ये लिखाण केलं. विद्यार्थी मित्रांनो, किती चरित्र महान आहे. आज आपण केवळ स्पर्धेसाठी एकत्र आलो नाही, त्यांचं चरित्र आणि त्यांचं चारित्र्याचं काय केलं पाहिजे, आपण चिंतन केलं पाहिजे. मगाशी म्हटलं लाल, बाल, पाल कोण आहे? तुम्हा सर्वांना काही गोष्टींचं आकर्षण फार. दक्ष दक्षिणात्य हिरो हिरोईन अभिनेत्रींचं नाव त्यांचं पाऊल टाकण्याच्या अगोदर तुम्हाला माहिती असतं, परंतु आपल्या इतिहास
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.